आणि नमस्कार. आज दिनांक 17 जुलै 2025 आणि आपण दर सोमवारी हवामान अंदाज देत असतो. तसा आपण 14 तारखेला पूर्ण आठवड्याचा हवामान अंदाज दिला होता, पण परत सांगितलं होतं की अजून काही बदल असेल किंवा अपडेटेड हवामान अंदाज जो आहे तो गुरुवारी देऊ, म्हणजे आज देऊ 17 तारखेला. तर आपण जर पाहिलं तर 14 ते 16, 14, 15, 16 म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार ज्याप्रमाणे अंदाज दिला होता त्याप्रमाणे दक्षिण महाराष्ट्रामध्ये पाऊस एकदम कमी होता आणि थोडंसं उत्तर महाराष्ट्रामध्ये होता. या पद्धतीनं काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस पडला. आता जर आपण 17 आणि 18 जुलैचं जर पाहिलं, म्हणजे गुरुवार आणि शुक्रवार, आज आणि उद्याचा अंदाज जर पाहिला तर आज उद्या बऱ्यापैकी गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, बुलढाणा, हिंगोली, नांदेड, लातूरचा नांदेडकडचा भाग आणि बीड, धाराशिवचा बराचसा भाग इथे मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. 17 आणि 18 तारखेला एवढ्या जिल्ह्यांमध्ये मध्यम पावसाची शक्यता वर्तवली आहे. बाकीच्या ठिकाणी जसं जालन्यात बुलढाण्याकडचा काही भाग जो आहे तिथं बऱ्यापैकी पाऊस आहे. परभणीतला सुद्धा बुलढाण्याकडच्या भागामध्ये आहे. हिंगोली जवळपास पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे. बाकीच्या ठिकाणी जे आहे विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच दिवसापासून पावसाची अपेक्षा आहे, जसं नांदेड, हिंगोली आहे, बीड आहे, लातूर आहे, परभणी आहे, जालना आहे आणि तिथल्या शेतकऱ्यांसाठी हे थोडंसं आज आणि उद्या जिथे पाऊस पडेल ते भाग्यवान शेतकरी असं म्हणता येईल, असं म्हणायला हरकत नाही. आणि नंतर जर आपण पाहिलं 17 आणि 18 तारखेनंतरचं 19 आणि 20 तारखेपर्यंत, आपण 20 तारखेपर्यंतचा अंदाज देतोय, तर 19-20ला जवळपास सगळीकडं कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे ॲक्टिव्हिटी एकदम कमी होते आणि 19-20ला थोडंसं सूर्यदर्शनसुद्धा होईल, ऊनसुद्धा पडू शकते 2 दिवस आणि कोरडं हवामान राहण्याचा अंदाज आहे. तर हा आपला या पुढच्या 4 दिवसाचा हवामानाचा अंदाज आहे. त्या पुढचा अंदाज जो आहे तो 21 तारखेला म्हणजे सोमवारी, दर सोमवारी जसं देतो आपण तसं 21 तारखेला देऊ. धन्यवाद.